नमस्कार मंडळी, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पुत्रप्राप्तीसाठी किंवा अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी किंवा कुंडलीतील सूर्य बळकट होण्यासाठी सूर्यनारायणाचं सात दिवसाचं व्रत केलं जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांची माहिती बघणार आहोत की सूर्यनारायणाचं व्रत कसं करावं, कोणी करावं, किती दिवस करावं, पूजेची मांडणी कशी करायची आहे, पूजा कधी उचलायची आहे, या व्रताचे नियम काय आहेत, या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. सूर्यनारायणाचं व्रत करताना अगोदर आपण त्याचे नियम बघूया की नियम काय काय आहेत. नियम अगदी साधे सोपे आहेत. सूर्योदयापूर्वीच आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि सूर्योदयापूर्वीच आपली पूजेची मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे. केस आपल्याला सूर्योदयापूर्वीच विंचरायचे आहेत. सूर्योदय झाल्याच्या नंतर आपल्याला दिवसभर केस विंचरायला चालत नाही, त्यामुळे स-, सकाळी लवकर उठूनच आपल्याला केस देखील विंचरायचे असतात. समजा जर तुम्ही आज केस विंचरले नाही सकाळी, दिवसभर सूर्य असताना केस विंचरायचे नाही, मग दुसऱ्या दिवशीच तुम्हाला तुमचे केस विंचरावे लागतील. हा आपल्याला सलग सात दिवस करायचा असतो. म्हणजे आता एकोणतीस जानेवारीला आहे पोष अमावस्या, तर तीस तारखेपासून आपल्याला हा उपवास करायचा आहे. म्हणजे माघ शुक्ल प्रतिपदेपासून तर माघ शुक्ल सप्तमीपर्यंत हा उपवास करायचा असतो. म्हणजे तीस जानेवारीपासून तर रथसप्तमीपर्यंत, म्हणजे रथसप्तमी आहे चार फेब्रुवारीला, त्या दिवसापर्यंत आपल्याला हा उपवास करायचा आहे. तीस जानेवारीला हा उपवास सुरू केला, पूजेची मांडणी तुम्ही केली की त्यानंतर आपल्याला सलग रथसप्तमीपर्यंत हा उपवास करायचा असतो. तर हा उपवास करताना म्हणजे तीस तारखेला तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर तुम्ही तुमचे स्नान वगैरे करून घ्यायचं आहे, केस विंचरून घ्यायचे आहे, त्यानंतर तु तुळशी पूजाही करून घ्यायची आहे. तुळशी पूजा करताना त्या तु पाण्यामध्ये थोडेसे आपल्याला तीळ देखील टाकायचे असतात. तुळशीला हळदी कुंकू फुल अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे आणि मग ते पाणी अर्पण हे आपल्याला करायचं आहे. त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ हे टाकायचे असतात. तर सूर्यनारायणाची पूजा करताना एका पाटावरती आपल्याला ही पूजा मांडायची असते. तर पूजा तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये मांडा, तुमच्या गच्चीमध्ये मांडा, तुमच्या गॅलरीमध्ये मांडा, टेरेसवरती मांडा, म्हणजे जिथे सूर्यप्रकाश मुबलक प्रमाणात येईल अशा ठिकाणी आपल्याला पूजेची मांडणी करायची असते. तुम्ही तुळशीजवळ देखील पूजेची मांडणी करू शकता किंवा तसं शक्य जर नाही झालं तर मग तुम्ही तुमच्या देवघराच्या ठिकाणी देखील तुम्ही तुमच्या पूजेची मांडणीही करू शकता. तर अगोदर खाली स्वस्ती फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे, स्वस्तिक काढायचं आहे ती आणि नंतर पाट मांड घ्यायचा आहे. पाटावरचीच पूजा ही केली जाते आणि पाटावर काहीच टाकायचं नाही, तिथे फक्त आपल्याला रांगोळीला सूर्यनारायण काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला रानूबाई काढायचे आहेत, गोपदम देखील काढायचं आहे आणि गण गणपती बाप्पाची पूजा आपल्याला या पूजेमध्ये अगोदर करायची असते. तर आपण रोज रोज आता देवघरातला गणपती आपण रोज काढून पूजेमध्ये मांडू शकत नाही, किंवा तसं शक्य असेल तर तसं तुम्ही करा, किंवा मग एक सुपारी तुम्ही घ्या आणि ती सुपारी गणपती स्वरूप म्हणून तुम्ही ते पूजा तिथे करू शकता. गणपती बाप्पांची पूजा आपल्याला अगोदर करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे, लाल फुलं अर्पण करायचं आहे. त्यानंतर सूर्यनारायणाची पूजा करायची आहे.
सूर्यनारायणांना हळदी कुंकू अक्षदा लाल फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर रानूबाईची पूजा करायची आहे. त्यानंतर गोपदमची पूजा करायची आहे. नैवेद्यामध्ये गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एक फळ देखील नैवेद्यामध्ये आपल्याला आवर्जून हे ठेवायचं असते. तर ही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. हे फळ मग तुम्ही तुमच्या दिवसभरात उपवासामध्ये खाल्लं तरीसुद्धा चालते. तर ही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि ही पूजा सूर्य सूर्योदय व्हायच्या अगोदरच आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे. त्यानंतर उगवता जो सूर्य असतो त्याला आपल्याला अर्घ द्यायचा असतो आणि सूर्याला अर्घ देताना त्या तांब्याच्या तांब्यानेच अर्घ द्यायचा आहे. त्या तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायची आहे, तीळ घ्यायचे आहेत, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक फूल टाकायचं आहे आणि तो तांब्या असा दोन्ही हातामध्ये आपल्या पकडून दोन्ही हातानेच आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे आणि उगवत्या सूर्यालाच आपल्याला अर्घ द्यायचा असतो. आणि त्यानंतर तुम्ही तुमची पूजेची मांडणी समजा जर तुम्ही सहा वाजता केली तर तुम्ही आठ नऊ वाजता ती पूजा तुम्ही उचलून घेऊ शकता. एक दोन एक दोन तीन तासानंतर तुम्ही तुमची पूजा ती उचलून घेऊ शकता. जे फळ आहे मग तुम्ही ते खाऊ शकता दिवसभर उपवासामध्ये. तर तुम्ही कुठलंही फळ एक दाखवू शकता, तुमच्याकडे जे फळ अवेलेबल असेल तुम्ही ते दाखवू शकता. उपवास करताना तुम्हाला फक्त भगर चालत नाही, बाकी तुम्ही उपवासाचे सगळे पदार्थ खाऊ शकता. तुम्ही गोड पदार्थ खाऊ शकता, बटाटे आहेत, रताळे आहेत, त्यानंतर तुम्ही राजगिरा खाऊ शकता, राजगिऱ्याचे लाडू खाऊ शकता, शेंगदाणे खाऊ शकता, तुम्ही सगळे फळं खाऊ शकता. तुम्ही फक्त भगरही खायची नसते, या उपवासाला भगर चालत नाही. काही ठिकाणी तिखट वर्ज्य केले जाते किंवा काही ठिकाणी केले सुद्धा जात नाही. तर तुम्ही बघा की तुमच्याकडे तिखट वर्ज्य आहे की नाही, त्यानुसार मग तुम्ही ते पदार्थ खाऊ शकता. तुम्हाला जर तुम्हाला जर कसं म्हणजे आता सहन झालं नाही, तुम्हाला एनर्जेटिक वाटलं नाही, मग तुम्ही या उपवासामध्ये तुम्ही साबुदाणा देखील खाऊ शकता. आणि सलग उपवास हे माघ शुक्ल प्रतिपदेपासून तर आपल्याला माघ सप्तमीपर्यंत म्हणजेच रथसप्तमीपर्यंत हे सात दिवस उपवास करायचे असतात. मध्ये ह्या उपवासाला ब्रेक नसतो. आणि हा जो उपवास आहे हा उपवास तुम्ही एकदा जर धरला म्हणजे आता जर तुम्ही यावर्षी जर हे उपवास केले तर मग आजन्म तुम्हाला हे उपवास करायचे असतात सात दिवसाचे. मग मध्ये या उपवासाला ब्रेक करायचा नाही. म्हणजे असं नाही की तुम्ही दोन वर्ष केले किंवा तीन वर्ष केले किंवा पाच वर्ष केले मग मध्ये ब्रेक केला, असं करायला जमत नाही. तुम्ही जर का यावर्षी या उपवासाला सुरुवात केली तर मग आजन्म तुम्हाला ते उपवास हे करायचे असतात. आणि हे व्रत करत असताना सूर्योदयापूर्वी आपल्याला उठायचं आहे, सकाळी लवकर पूजा मांडणी करून घ्यायची आहे. सूर्याला अर्घ देणं देखील कंपल्सरी आहे. रोज आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही दोन तीन तासांनी तुमची पूजाची मा मांडणी जी आहे ती तुम्ही पूजा काढून टाकू शकता. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही सूर्योदय व्हायच्या आतच तुम्हाला जेवण करून घ्यायचं आहे. म्हणजे खूप जण हा देखील नियम पाळतात की सूर्योदय व्हायच्या आतच जेवण करून घेतात आणि सलग सात दिवस आपल्याला हा उपवास करायचा असतो. म्हणजे तुम्हाला हा उपवास तीस तारखेला करायचा आहे आणि सलग सात दिवस रथसप्तमीपर्यंत म्हणजे चार फेब्रुवारीपर्यंत हा उपवास करायचा आहे. उद्यापन देखील अतिशय साधं सोपं आहे. गोडाचा पदार्थ तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ करून तुम्ही सूर्यनारायणाला दाखवू शकता. पुरणाचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. साधं वरण भात भाजी पोळी आणि एक गोड गोड पदार्थ केला तरी सुद्धा याचं उद्यापन हे होते. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने हे उद्यापन करायचं आहे. तुम्हाला जर का मासिक धर्म असेल तर मग तुम्ही पूजेची मांडणी करू नका, फक्त तुम्ही व्रत करा, उपवास करा. मग यावेळी पूजा मांडायची नाही. सुतक विटाळ जर असेल तर मग अशा वेळी हे व्रत केल्या म्हणजे ग्राह्य होणार नाही, कारण की तो पिरियड खूप मोठा असतो. त्यामुळे मग ते व्रत तुम्ही करू नका यावर्षी, मग तुम्ही स्किप करू शकता व्रत. तर परंतु हे जे एकदा जर तुम्ही व्रताला सुरुवात केली मग तुम्हाला आजन्म हे व्रताचं पालन करायचं असते. मध्ये हे व्रत तुम्हाला सोडता येणार नाही, आजन्म तुम्हाला हे व्रत करावं लागणार आहे. तर हे व्रत अनेक जण करतात, म्हणजे आपल्या कुंडलीतील सूर्याची जी स्थिती आहे ती मजबूत होण्यासाठी, इच्छा प्राप्तीसाठी, त्यानंतर पुत्रप्राप्तीसाठी, सौभाग्य प्राप्तीसाठी व्रत केलं जाते. खास गर्भवती ज्या महिला आहेत त्यांना जर का उपवास सहन होत नसेल तर मग तुम्ही उपवास करू नका, तुम्ही फक्त पूजेची मांडणी केली तरी सुद्धा चालते. तर तुम्हाला जर का सहन होणारच नाही तर मग उपवास तुम्ही करूच नका. अतिशय साधे सोपे नियम आहेत या व्रताचे, असे काही फार अवघड नियम नाही. फक्त सकाळी लवकर उठायचं आहे, केस विंचरायचे आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे, रोज पूजेची मांडणी करायची आहे, पूजा काढून घ्यायची आहे आणि सूर्योदय व्हायच्या आतच आपल्याला जेवण हे करायचं असते. तर हे अतिशय साधे सोपे नियम आहेत या व्रताचे. तुमच्याच्याने जर शक्य झालं तर यावर्षीपासून तुम्ही तुमच्या व्रताला नक्की सुरुवात करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.